मध्यरात्री बारा वाजता भैरवनाथ महाराजांना विधिवत कौल लावून अजित बळवंत ननावरे यांना यंदाच्या मानाच्या बगाड्याचा सन्मान प्राप्त झाला आहे. अजित बळवंत ननावरे यांनी दोन हजार चौदा साली भाऊ सुनील ननावरे यांच्या विवाह योगासाठी नाथांना नवस केला होता आणि तो नवस पूर्ण झाला. नवस पूर्ण झाल्याने त्यांनी भक्तिपूर्वक भैरवनाथ महाराजांच्या बगाड घेण्यासाठी पहिल्यांदाच कौल घेतला आणि यंदाच्या बगाड्याचा मान त्यांना मिळाला. बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी बगाड यात्रा संपन्न होत आहे. बावधन गावात बावधन गावात या निमित्ताने उत्साहाचे व भक्तिमय वातावरण दिसून येत आहे.
नमस्कार, मी अजित बळवंत ननावरे. मी नाथसाहेबांना दोन हजार चौदा साली नवस केला होता की माझे बंधू सुनील बळवंत ननावरे यांच्या लग्नात जे अडथळे येत होते ते पूर्णपणे हे होऊन निर्विघ्नं सगळं लग्न पार पडावं आणि ते दोन हजार सोळा रोजी झालं. आणि यंदा दोन हजार पंचवीसला मी नवसाला बसलो पहिल्यांदाच आणि प्रसाद दिला नाथसाहेबांनी, त्यात मला खूप आनंद आहे आणि नाथसाहेबांची सेवा कर करण्यात मला खूप आनंद आहे.
काशी.
भले.